नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत आहे. थोडं तुझं थोडं माझं ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता इकडे या मानसीच्या मामांनी ज्या वकिलांना आणलेलं असतं ते वकील आता मानसीचं आणि या तेजसचं कोर्ट मॅरेज करतात आणि या रजिस्टरवर दोघांच्याही सह्या घेत असतात. त्यावेळेस आता संपदा व निधी जवळच उभे असतात आणि हे सर्व बघून दोघींनाही खूप आनंद होतो. सुयोग व आबासुद्धा जवळच उभी असते. आता हे वकील या मानसी व तेजसला एकमेकांजवळ बसवत रजिस्टरवर नेमकं कुठे कुठे सह्या करायच्या हे सर्व सांगत असतात. आता ही निधी आपल्या बहिणीचं अभिनंदन करते. इकडे आता वकील ह्या तेजसला बोलतात की तेजसराव, तुम्ही ह्या इथे सही करा. आता मानसी लगेच आपल्या हातातील पेन तेजसच्या हातात देते. पुढे असं बघायला मिळतं की आता हे सर्व बघून सुयोग तर खूप खुश होतो. इकडे आता दोघांचे अगदी हे रजिस्टर मॅरेज म्हणजे कोर्ट मॅरेज पूर्ण झालेले असते. आता इकडे गायत्री तर फोनवरच बोलत असते, छाया तिच्या जवळ बसलेली असते. आता ह्या गायत्रीचं फोनवर बोलण्याचं जे काम चालू असतं तर तेवढ्यामध्ये इकडे आता हे कोर्ट मॅरेज पूर्ण झालेलं असतं. गायत्री ही वकिलांशी बोलत असते. छायाला खूप वाटत असतं की आपण दीदीला पटकन सांगावं, परंतु आता ह्या अगोदर ही गायत्री ह्या छायावर भडकलेली असते, त्यामुळे काही छायाची ह्या गायत्रीला सांगण्याची हिंमत होत नसते. गायत्रीचं फोनवर बोलणं चालूच असतं. त्यामध्ये विनोद धावत पळत येतो. विनोद लगेच दीदी दीदी असं करू लागतो. तर छाया लगेच विनोदला गप्प बसण्यासाठी सांगते आणि बोलते की तुला कळत नाही का दीदी फोनवर बोलते म्हणून. मी आता दीदीचा फोन बंद झाला की महत्त्वाची बातमी अगोदर मी दीदीला सांगणार आहे. आता विनोद बोलतो की नाही, मी अगोदर सांगणार आहे. त्यानंतर गायत्री वळून या दोघांकडे बघते आणि यांना गप्प बसण्यासाठी सांगते. आता ही छाया या विनोदला बोलते की गप्प बस, नाहीतर दीदी जर चिडली ना तर तुझ्या थोबाडीमध्ये पुन्हा एक तुला खावी लागेल. विनोद तर आपल्या गालालाच हात लावतो. विनोद बोलतो की अगं माझ्याबद्दल थोडंसं काहीतरी चांगलं बोलत जा ना. आता त्या रजिस्टरवर इकडे तेजसच्या सह्या पूर्ण झालेल्या असतात. तेव्हा तेजस व मानसी दोघे एकमेकांकडे बघतात. आता वकील सांगतात की आता दोघांच्याही बाजूने दो दोन विटनेस लागतील. तेवढ्यामध्ये मानसीचे मामाचे जवळ उभे असतात, ते बोलतात की मी मानसीच्या बाजूने सही करतो. आता वकील लगेच बोलतात की करा मग सही. तर आता मानसीचे मामा हे रजिस्टरवर जाऊन सही करतात. त्यानंतर आता वकील बोलतात की आता दुसरे कोण आहे. आता लगेच तेजस व संपदा दोघेही आपल्या या संपदाकडे आणि या निधीकडे बघत राहतात. तेवढ्यामध्ये संपदा बोलते की मी तेजसच्या बाजूने सही करते, तसंही ते मला एक आईच मानतात. तेवढ्यामध्ये आता सुयोग बोलतो की नाही आई, मी आता ह्या तेजसच्या बाजूने सही करतो, तुम्ही नका करू. तर लगेच सुयोग आता त्या रजिस्टरवर सही करण्यासाठी जातो. आता इकडे असं बघायला मिळतं की गायत्री आता फोन ठेवते आणि ह्या दोघांना बोलते की काय म्हणायचं होतं तुम्हाला बोला, तुम्हाला कळत नाही का समोरच्या व्यक्तीचा कॉल चालू आहे, आपण कशाला मध्ये मध्ये बोलावं. आता छाया व विनोद दोघे एकमेकांकडे बोट करू लागतात. त्यानंतर आता छाया व विनोद दोघेही आता एकमेकांना बोलतात, अगोदर दीदीला ही गुड न्यूज सांगायची आहे. तर विनोद बोलतो की नाही, मला अगोदर सांगायची आहे. तेवढ्यामध्ये छाया या दीदीला बोलते की दीदी मला तुला एक खूप मोठी गुड न्यूज द्यायची आहे. अगं तेजस आता घर सोडून जाणार आहे असे पण छाया या गायत्रीला सांगते. तर आता गायत्री लगेच बोलते की कधी जाणार आहे तो हे घर सोडून? अगं त्याला जेव्हा घर सोडून जायचं होतं ना तेव्हा तो तात्यांना बाहेर बोलावत होता, परंतु तात्या बाहेर गेलेच नाही असे पण छाया या गायत्रीला बोलते. त्यावेळेस आता तेवढ्यामध्ये लगेच हा विनोद बोलतो की अगं तू जी काही ही बातमी दिलेली आहे ना ती पूर्णपणे अर्धवटच बातमी आहे, नेमकं बाहेर काय घडलं हेच तुला काही माहीत नाही असे विनोद आता छायाला या गायत्रीसमोर बोलतो. त्यानंतर आता विनोद बोलतो की अगं मानसी आणि तेजस ह्या दोघा दोघांचं जे लग्न झालेलं आहे ते आज कायद्याने पूर्ण बेकायदेशीरपणे पूर्ण झालेलं आहे आणि ते आत्ता बाहेर चालू पण आहे असे पण या गायत्रीला बोलतो. तर गायत्री खूप टेन्शनमध्ये येते. आता दुसरीकडे असं बघायला मिळतं की बाहेर वकील हे मानसी व तेजसला सांगतात की आता तुमच्या दोघांचं लग्न पूर्णपणे झालेलं आहे आणि बेकायदेशीरपणे आता तुम्ही दोघे नवरा बायको एकमेकांसाठी झालेले आहेत. आता तुम्हाला दोघांनाही कुणी बाजूला करू शकत नाहीये, कारण जे काही तुमचं नातं आहे ते दोघांना एकमेकांना मान्य करूनच तुम्ही ह्या रजिस्टरवर सह्या केलेल्या आहेत असे पण वकील या मानसी व तेजसला सांगतात. त्यानंतर आता वकील दोघांचंही अभिनंदन करतात आणि मानसीच्या मामाला बोलतात की चला येऊ का मी? तर आता मानसीचे मामा हो असं बोलतात. त्यानंतर आता हे वकील सर्व काही रजिस्टर आपल्या बॅगमध्ये घालून तेथून बॅग हातामध्ये घेऊन निघतात. पुढे लगेच आता सुयोग ह्या तेजसजवळ येतो आणि तेजसचा हात आपल्या हातात घेऊन दोघांचे अभिनंदन करतो. त्यानंतर सर्वजण टाळ्या वाजवतात. त्यानंतर सुयोग आता तेजसला या संपदाचे दर्शन घेण्यासाठी सांगतो. मानसी व तेजस लगेच उठून या संपदाच्या पायांची खाली वाकून दर्शन घेतात. तर आता ही संपदा दोघांनाही तुमच्या वाट्याला इथून पुढे फक्त सुख यावं असा आशीर्वाद देते. त्यानंतर संपदा ही दोघांना बोलते की आता इथून पुढे तुम्ही कुठे जाणार आहात? तर मामा लगेच बोलतात की कुठे जाणार नाही, मी त्यांना माझ्याबरोबर घेऊन जाणार आहे. मी त्यांना माझ्या घरामध्ये नाही ठेवणार, तर माझ्या एका मित्राला या दोघांच्या राहण्याची सोय करायची मी सांगितलेली आहे, त्यामुळे तुम्ही आता माझ्याबरोबर यायचं असे मामा ह्या मानसी व तेजसला बोलतात. तर मामा बोलतात की मी काय फक्त तुमचं रजिस्टर लग्न करायला इथे आलो नव्हतो, तुमची पुढची व्यवस्थासुद्धा करायला मी इथे आलो होतो असे पण मामा या तेजस व मानसीला सांगतात. मामा या तेजसला बोलतात की हे बघा जावई बापू, मी तुम्हाला भाची नाही दिली तर माझी एक मुलगीच दिली असं म्हणून समजा आणि माझ्याबरोबर चला असे पण आता मामा या तेजसला बोलतात. त्यानंतर आता इकडे मामा या संपदाला बोलतात की संपदा तू अजिबात टेन्शन घेऊ नको, काळजी करू नको, अगं तुझा हा भाऊ अजूनही भक्कम आहे. आणि सुयोगला लगेच मामा ह्या मानसी व तेजसच्या बॅग उचलण्यासाठी सांगतात. तेवढ्यामध्ये आता आबाही रडत रडतच आतमध्ये येते आणि आबाचा धक्का या गायत्रीला लागतो. तर गायत्री ह्या आबावर खूप भडकते आणि बोलते की काय गं तुला समोर बघून चालता येत नाही का? तर आबा रडत रडत पुन्हा आपल्या रूममध्ये निघून जाते. तर गायत्री बाहेर जाते. तेवढ्यामध्ये आता संपदा खूप रडत असते. तर मानसी आपल्या आईला बोलते की आई तू प्लीज असं रडू नको, अगं मी तुला अधूनमधून भेटायला येत जाईल, तू अजिबात आईला त्रास देऊ नको असे म्हणत आता ही संपदा आपल्या मुलीला घट्ट मिठी मारते. इकडे आता सुयोग आणि हे मामा दोघेही आपल्या हातामध्ये बॅगा घेऊन तेथून निघतात. तेजस आपला जवळच उभा असतो.
तेवढ्यामध्ये आता मानसी व तेजस घरातून निघणार तर इकडे लगेच गायत्री दरवाजामध्ये येते आणि खूप मोठ्याने थांबा असं बोलते. त्यानंतर सर्वजण वळून बघतात. आता ही निधी आपल्या आईला बोलते की आई, अगं ही तर खूप डेंजर बाई आलेली आहे, आता काय करायचं. त्यानंतर आता ही मानसी या तेजसला बोलते की अगोदर तू एक भुरटा चोर होता, परंतु आता तर तू खोटा आहे असे पण ही गायत्री आता या तेजसला बोलते. तर मानसी खूप रागाने या गायत्रीकडे बघते. पुढे असं बघायला मिळतं की आता हा तेजस या वहिनीला बोलतो की फक्त माझ्या आईवडिलांना आणि भावंडांना त्रास होऊ नये म्हणून मी हे घर सोडून चाललो आहे आणि जरी पण वहिनी मी हे घर सोडून चाललो आहे तरी पण माझं या घरावर पूर्णपणे लक्ष असणार आहे. या घरावर कुठलंही संकट येऊ नये म्हणून मी लक्ष पण ठेवणार आहे असे पण आता तेजस या गायत्रीला बोलतो. मानसीचे मामा बोलतात की मी मानसीचा मामा आहे आणि एक मानसीचा मामा आहे म्हणून मी यांची जबाबदारी माझ्यावर घेतलेली आहे. माझा एक मित्र आहे, त्यांच्याकडे यांची मी राहण्याची सोय केलेली आहे असे पण हे मामा या गायत्रीला सांगतात. त्यानंतर आता इकडे ही गायत्री या मामांना बोलते की अहो, ज्या मुलीने तुम्हाला न सांगता लग्न केलं त्या मुलीच्या संसाराची तुम्ही जबाबदारी घेतली का असे पण ही गायत्री या मामांना बोलते. त्यानंतर गायत्री या मामांना बोलते की तुम्हाला जर एवढी जबाबदारी कळते मग तुम्ही बहिणीची आणि भाच्यांची जबाबदारी याच्या अगोदर का घेतली नाही, का त्या वाऱ्यावर सोडल्या आणि आमच्या घरी इथे दारावर येऊन राहायला आल्यात असे पण ही गायत्री आता या मामांना बोलते. तर मामा खाली बघू लागतात. त्यानंतर आता इकडे मामा या गायत्रीला बोलतात की अहो तुम्ही काय बडबड करता हे तुम्हाला समजतंच का? तर आता गायत्री बोलते की तुम्ही आता या तेजसला मदत करायला जाता आणि त्याचा उपकार नाही फिटला की मग आमच्या प्रभूंच्या भेटीस येतात असे पण ही गायत्री या मामांना बोलते. त्यानंतर आता मामा बोलतात की हे बघा, मी जे काही हे करत आहे ना ते माझ्या मानसीच्या भल्यासाठी करत आहे, मी कुणाच्याही उपकारासाठी हे करत नाहीये. तर गायत्री लगेच बोलते की तुम्ही भाचीच्या भल्यासाठी एवढं करता की स्वतःच्या स्वार्थासाठी करता. तर गा हा तेजस लगेच या वहिनीला बोलतो की वहिनी, तिचा मामा आहे तो मानसीचा, काही पण बोलू नका, समजतंच का तुम्हाला? गायत्री लगेच बोलते की तू तर त्यांच्या मुलीची लगेच बाजू घेतली रे, आता लग्न झालं नाही तर लगेच तुला बायकोची बाजू लागते असे पण ही गायत्री या तेजसला बोलते. आता संपदा लगेच हे आपल्या भावाला बोलते की दादा, मी तुला फक्त मानसीला आधार द्यायला इथे बोलावलं होतं, परंतु तुझा जो काही इथे अपमान होणार आहे तो मला देखवला जाणार नाही असे म्हणत ही संपदा लगेच या मामांसमोर हात जोडते आणि बोलते की प्लीज दादा तू इथून जा असे पण संपदा ही या आपल्या भावासमोर रिक्वेस्ट करू लागते. त्यानंतर आता ही गायत्री या मामांना बोलते की एक्झॅक्टली त्या जे बोलतात ते अगदी बरोबर बोलतात, तुम्ही आत्ताची आत्ता निघा इथून, नाहीतर तुमचे खूप अपमान आम्ही करायला मागे पुढे बघणारे माणसे नाही ते. आणि तुम्ही आता जे काही मानसी व तेजसचं मॅ कोर्ट मॅरेज करून दिलेलं आहे तेवढं करून आता तुम्ही तुमचं काम केलेलं आहे, त्यामुळे तुम्ही निघा इथून असे पण ही गायत्री आता या मामांना बोलते. त्यानंतर आता मामाला हे तेजस पण बोलतात की जाऊ द्या मामा, आपल्या माणसांची किंमत आपल्या माणसांना कधीच कळत नसते, आमचा थोडासा घरचा मॅटर आहे, आम्ही आमचं बघू, तुम्ही नका टेन्शन घेऊ आणि करू आम्ही काहीतरी असे पण आता तेजस या मामांना बोलतो. त्यानंतर आता मामा या मानसीच्या खांद्यावर हात ठेवून तेथून निघतात. इकडे आता हा तेजस या आईंना बोलतो की आई तुम्ही काळजी करू नका, सर्व काही व्यवस्थित होईल. आता ही गायत्री लगेच तेजसला बोलते की आम्हाला त्रास होतो म्हणून तू निघून जातोस ना.
याच्या अगोदर जो काही त्रास दिलेला आहे तो काही आम्ही विसरलेलो नाही आहे, असे पण ही गायत्री तेजसला सर्वांसमोर बोलते. इकडे असं बघायला मिळतं की आबा, दिनेश आणि सूरज हे तिघे रूममध्ये असतात. तर आबाही आपल्या भावंडांना सांगते की आपला तेजस दादा तर कसा आहे हे आपल्याला चांगलंच माहीत आहे. त्यानंतर आता दिनेश लगेच आपल्या गालामध्ये जोरजोरामध्ये मारू लागतो आणि बोलतो की ह्या जे काही गोष्टी झाल्या आहेत ना त्या सर्व गोष्टींना मीच जबाबदार आहे, कारण माझी बायको जी ॲडव्हान्समध्ये आहे त्या बायकोला मी एक शब्द बोलू शकत नाही, कारण माझी हिंमतच होत नाही तिला बोलायची, असे दिनेश आता ह्या आपल्या भावंडांना सांगतो. तर आता सूरज व आबा दोघे या दिनेशचे हात पकडतात. इकडे आबाही आपल्या सूरजला बोलते की अरे दादा, स्वतःला शिक्षा करून घेऊ नको, आपण तेजस दादाला थांबायला हवं आणि तात्याच तेजस दादाला थांबू शकतात, असे पण ही आबा आपल्या भावंडांना सांगते. पुढे असं बघायला मिळतं की आता ही गायत्री तेजस व मानसीला बोलते की आता तर तुमच्या दोघांचं लग्न झालेलं आहे आणि तुम्ही दोघे जर असे घराबाहेर राहिले तर लोक आम्हाला त्याचा जाब विचारतील. त्यानंतर आता इकडे तेजस बोलतो की मला फक्त तात्यांना हा त्रास होऊ नये म्हणून जायचं आहे. त्यावर आता इकडे ही गायत्री बोलते की तात्यासाहेबांची एवढी काळजी आहे का? आता ही गायत्री मोठमोठ्याने या तात्यांना आवाज देऊन बाहेर बोलावून घेते. आता सुनंदा व तात्या लगेच बाहेर येतात. त्यानंतर आता गायत्री या तात्यांना सांगते की तुमचा लाडका लेक आणि सुनबाई हे घर सोडून चालले आहेत. त्यावर आता तात्या काहीच बोलत नाही. तर गायत्री पुन्हा या तात्यांना बोलते की तुमचे तत्व तर खूप महत्त्वाचे आहेत आणि ह्या घराची इज्जत पण तितकीच महत्त्वाची आहे. हे बघा तात्या, मी सर्वांचा आणि आपल्या घराचा मान डोक्यामध्ये ठेवून हा विचार पूर्णपणे फायनल केलेला आहे, कारण ह्या मानसी सनच हिचा आपण घरामध्ये गृहप्रवेश करणार आहे असा मी निर्णय घेतला आहे, असे पण ही गायत्री आता सर्वांसमोर बोलते. तेव्हा आता सर्वजण या गायत्रीकडेच बघत राहतात. त्यानंतर आता तात्या बोलतात की सुनबाई, तू हा जो काही निर्णय घेतलेला आहे ना तो मला अजिबात मान्य नाही आहे. तर आता ही गायत्री लगेच तात्यांसमोर येते आणि तात्यांना बोलते की अहो, मला पण हा निर्णय मान्य नाही आहे, परंतु आपल्या घरातल्या असणाऱ्या इज्जतीसाठी हा निर्णय मी घेत आहे, असे पण ही गायत्री आता सर्वांसमोर बोलते. त्यानंतर गायत्री बोलते की तुम्हाला जर एवढ्या घरातल्या असणाऱ्यांचा मान आहे मग तुम्ही का त्यांचे आशीर्वाद घेतले नाही? अंगणामध्ये लग्न लावलं आणि आता तर काय घर सोडून निघाले, असे आहेत का तुमचे संस्कार? प्रभूंचे संस्कार असे आहेत, असे ही गायत्री आता सर्वांसमोर या तेजस व मानसीला बोलते. त्यानंतर गायत्री बोलते की आता हे जेव्हा घर सोडून जातील तेव्हा काय यांना आपण फक्त बघत बसायचं का, तेवढीच कामे आहेत का आपण यांना बघायला, असे पण ही गायत्री सर्वांसमोर बोलते. आता येवो पण असं त्यांचं लग्न झालेलं आहे आणि लोकांना कधी ना कधी ते माहीत पडणार आहे, मग जाऊ द्या, लोकांनी आपल्याला नावं ठेवण्यापेक्षा आपण हिला घरात घेऊया, असे पण आता गायत्री या आपल्या सासऱ्यांना सांगते. त्यावर तात्या बोलतात की अगं सुनबाई, मला हे लग्न मान्य नाहीच आहे, तर त्या मुलीला तू घरात कशी घेतेस? त्यावर आता गायत्री बोलते की ओ तात्या, मला पण हे लग्न मान्य नाही आहे. पुढे असं बघायला मिळतं की आता ही गायत्री तात्यांना सांगते की आता मला सांगा, तेजस आणि ही मुलगी जर घर सोडून गेले तर सासूबाई स्वतःच्या जीवाला किती त्रास करून घेतील, असे पण ही गायत्री आता या तात्यांना सांगते. त्यानंतर आता ही गायत्री या तात्यांना बोलते की ह्या अगोदर तुम्ही पेपरमध्ये जशा बातम्या छापत होते ना तात्या, तसे लोक आपल्या पेपरमधील घरातील बातम्या छापतील की या प्रभूंनी सुनेला आणि लेकाला घराबाहेर काढून दिलं, अशा बातम्या छापून येतील तात्या, तुमच्या लक्षात कसं येत नाही, असे पण आता गायत्री खूप काही ह्या तात्यांची कानउघाडणी करत असते.
त्यानंतर आता इकडे गायत्री बोलते की ह्या सर्व गोष्टींचा विचार करून मला या प्रभूंच्या घराच्या अब्रूचे धिंडवडे काढायचे नाही ते, म्हणून मी हिला घरामध्ये घेण्याचा निर्णय घेतलेला आहे असे पण ही गायत्री तात्यांना बोलते. आता तर निधीच्या चेहऱ्यावर एक वेगळंच हसू येतं. तर आता तात्या बोलतात की ठीक आहे, घे, तुला तिला घरात घ्यायचं आहे ना तर तू घेऊ शकते असे पण तात्या या गायत्रीला बोलतात. त्यानंतर आता ही गायत्री मोठमोठ्याने टाळ्या वाजवते आणि बोलते की ऐकलं का तात्यांचा काय निर्णय झाला तो, असे पण ही गायत्री या तेजसला बोलते. तर आता गायत्री ही सर्वांना गृहप्रवेशाची तयारी करण्यासाठी सांगते. तर मानसी ही आता आपल्या आईकडे बघते. तर संपदा ही मानसीला बोलते की चल मानसी आतमध्ये आपण तयारी करूयात. इकडे आता तेजस आपल्या वहिनीला बोलतो की वहिनी हे सर्व तुम्ही करताय याचा माझा तुमच्यावर तर विश्वासच बसत नाहीये. त्यानंतर आता इकडे हा तेजस बोलतो की तुमच्या डोक्यामध्ये वेगळ्याच काहीतरी गेम आहेत वाटतं. तर इकडे आता गायत्री बोलते की नाही नाही, माझ्या डोक्यामध्ये कुठलीही गेम नाही आहे, मी फक्त प्रभूंच्या इज्जतीसाठी हे सर्व काही करते असे पण ही गायत्री तेजसला सांगते. पुढे असं बघायला मिळतं की सुयोग ह्या तेजसला सांगतो की अरे जे काही चाललं आहे ते अगदी योग्य चाललेलं आहे, तू गप्प बस तेजा आता, असे पण सुयोग ह्या तेजसला बोलून शांत बसवतो. त्यानंतर मित्रांनो उद्याच्या भागामध्ये आता इकडे मानसी व तेजस दोघेही लग्न करणार असतात. दोघेही छान तयार होऊन आता एकमेकांच्या गळ्यामध्ये नवरदेव नवरी होऊन हार घालत असतात आणि तेव्हा आता तेजस ह्या मानसीकडे बघत राहतो. मानसी ही तेजसकडे बघत तेजसच्या गळ्यात हार घालते तर तेजससुद्धा मानसीच्या गळ्यामध्ये तो फुलांचा हार घालतो. सर्वजण तिथेच असतात. त्यानंतर आता गायत्री ही दोघांचाही गृहप्रवेश करणार असते. आता जेव्हा ही गायत्री या मानसीला घरातील पहिली पायरी चढण्यासाठी सांगते तेव्हा बोलते की इथून पुढे आता तुम्ही नवरा बायको झालेले आहात, इथून पुढे जेवढी काही सुख दुःख येणार आहे त्या सुखदुःखामध्ये एकमेकांनी एकमेकांना साथ द्या असे म्हणत्यावर आता ही मानसी लगेच तेजसचा हात घट्ट पकडते. त्यानंतर आता मित्रांनो तेजस व मानसी दोघेही घरामध्ये एक एक पायऱ्या चढत असतात. तर आता नेमकं पुढे काय काय होणार हे बघण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि video बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.